रस्त्यावर तुम्ही हे करू नका.
साहेब साहेब दोन मिनिटं माझा ऐका.
रस्त्यावर नाही, मी रस्त्यावर तुम्ही पोलीस स्टेशनला चला.
साहेब दोन मिनिटं ऐका, दोन मिनिटं ऐका, दोन मिनिटं ऐका.
इथं येऊ दे.
एक ए एक मिनिट थांबा हो जरा.
आम्हाला दाखवून देऊ दे.
हो थांबा एक मिनिट. तो महत्वाचा आहे का अख्खा समाज महत्वाचा आहे हे सांगा मला.
मी काय सांगतो हे बघा, तुम्ही पोलीस स्टेशनला चला, चर्चा उद्या.
तो समाजापेक्षा मोठा आहे काय कायद्यापेक्षा मोठा आहे?
समाज कायद्यापेक्षा मोठं नाही म्हणून मी तुम्हाला सांगतो की पोलीस स्टेशनला चला, पोलीस स्टेशनला चला. तिथे नाही नाही नाही, मी इथं रस्त्यावर नाही आणणार त्याला.
नाही नाही आम्ही साहेब
अहो साहेब, आणि कुणाला अडचण वाले ते हे करा ना, फक्त पाच मिनिटं येऊन जावा साहेब. हा, आणि नाही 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 हे बघा, तुम्ही जे ग्रुपवर टाकलाय ना त्यासाठी आम्ही जमलोय. इथे सगळे समाजाचे लोक आहेत, तुम्ही पाच मिनिटं या. आता गडी साहेब, गडहिंग्लज शहराचा ग्रुप असला तरी साहेब एक मिनिट थांबा, जरा थांबा एक मिनिट, जरा थांबा एक मिनिट, जरा जरा हे बघा, टाकलाय साहेब तुम्ही, हा टाकलाय तुम्ही, नाहीतर ही सगळी पोरं साहेब आता साईडवर येतील बघा.
समाज मक्तेदारी दिल्या काय तुम्हाला गडहिंग्लजची दिल्या काय विचार. जबाबदारी तुमची. साहेब तुम्हाला गडहिंग्लज शहराची मक्तेदारी दिली हा. गुंडू पाटील बोलतोय, आवाज कमी करून बोलायचा माझ्याबरोबर बोलताना, माझ्याबरोबर बोलताना आवाज कमी करून बोलायचा.
नाही, आम्ही जाऊया, आम्ही सगळी तिथे, त्याशिवाय होत नाही ते.
तुम्हाला गडहिंग्लजची काय मक्तेदारी दिली काय हो? महापुरुषांच्या पुतळ्यामध्ये हस्तक्षेप करताय. दादागिरी नाही कुठं इथं. तुमच्यात हिंमत असली तर इथं या, तुमच्यात हिंमत असली तर इथं या, बघूया.
हा, हे बरोबर आहे का जाऊ, त्याशिवाय होत नाही. आणि त्यांनी पोस्ट टाकलेत म्हणा
पोस्ट का टाकला नाही तर आम्ही गुन्हा दाखल करणार तुमच्यावर.
काय चुकीचं काय चुकीचं आहे ते दाखवा या म्हणा. काय चुकीचं आहे ते दाखवा या म्हणा बस.
इथं काय चुकीचं आहे इथं दाखवाय यायचं. तुम्हाला काय मक्तेदारी दिली हो गडहिंग्लजची, बाकीचं काय पाहिजे ते करायला.
नाही नाही तुम्ही करायचं. तुम्ही पोस्ट टाकलाय.
तुम्ही अधिकारी म्हणून किती सक्षमपणे काम केला गडहिंग्लजमध्ये हो. तुम्ही अधिकारी म्हणून सक्षमपणे किती काम केला,
नाहीतर यांना आम्ही त्याला घेऊन येणार होतो का, काय होते ते होते, आता त्याच्याशिवाय होत नाही.
काढू काय माहिती तुमची सगळी त्यावेळची. काढायची गरज नाही.
हो नाही नाही, पोलीस स्टेशनला येत नाही आम्ही, त्याला इथं ना साहेब, आम्ही इथं आला नाही.
नाही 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 त्याला इथं घेऊन
आणि साहेब आम्ही रोड बंद करणार मग. आणि साहेब आम्ही रोड बंद करणार.
एक एक काम करूया.
पाटील साहेब आम्ही रोड बंद करणार इथं.
नाही नाही एक काम करूया, आपण कुठेही हलायचं नाही आहे, आपण इथे थांबूया.
तो आला पाहिजे इथं आणि आम्ही हलणार नाही साहेब.
अहो
हो, एक मिनिट एक मिनिट, तो आल्याशिवाय आम्ही हलणार नाही इथनं. आम्ही हलणार नाही इथनं.
गडहिंग्लजमधील श्री महात्मा बसवेश्वर महाराज पुतळ्याबाबत एका सोशल मीडियाच्या ग्रुपवर आक्षेपार्ह विधान केले होते. त्याविरोधात आज गडहिंग्लजमधील नागरिक एकत्र येत या व्यक्तीबाबत निषेध व्यक्त केला. तसेच वातावरण तापले असल्याने पोलिसांनी देखील हस्तक्षेप केले आणि प्रकरण शांत करण्याचा प्रयत्न केला. ज्याने सोशल मीडियावर ही विधाने केले त्याला त्वरित अटक करण्यात यावी अशी मागणी पोलिसांकडे करण्यात आली. याबाबत अधिक माहिती आमच्या व्हिडिओच्या माध्यमातून जाणून घ्या.
साहेब, हे मी स्पष्ट संतोष चिकोडे म्हणून जबाबदारीने बोलतोय तुम्हाला. असं समजू नका तुम्ही कोण काय करू शकत नाही म्हणून. कोणी कधी कोणाचंही डोकं फिरू शकते, कोणी काय करू शकते. तेव्हा तुम्ही तुमचा स्वतःचा भान ठेवून तुम्ही जबाबदार व्यक्ती आहे या पद्धतीने तुम्ही ग्रुपवर काय टाकता हे तुम्ही विचार करून टाका. नंतर याला जबाबदार पोलीस बी राहणार नाहीत आणि आलेली लोक पण राहणार नाहीत. लोकांनी जर एकदा हातात कायदा घेतला, कोण काय आहे हे बघणार नाहीत. कोण मारलं, फोडलं, तोडलं त्याला जबाबदार आम्ही राहणार नाही. आणि जो मारणार, तोडणार, फोडणार चुकीच्या गोष्टीसाठी त्याचं समर्थन शंभर टक्के आम्ही शंभर टक्के करणार म्हणजे करणार. त्याला काय वाटेल ते करायला लागू दे.
माझ्या हाताचं घडलं असेल.
नाही नाही थांबा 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 थांबा, माझं बोलणं पूर्ण होऊ द्या, माझं बोलणं पूर्ण होऊ द्या.
ठीक आहे, ठीक आहे सर,
तर त्यांचं काय सामाजिक भान नाही नाही असं नाही.
मी बोललो.
मी हे बघा, मी ना त्यांच्या बाजूने बोलत ना तुमच्या बाजूने, मी कायद्याच्या बाजूनी. आणि तुम्हाला एक साधं सोपं सांगतो, कायदा म्हणजे काय आहे, माणसांनी माणसाशी कसं वागावं याचं सामाजिक भान म्हणजे काय काय माणसांनी माणसाशी कसं वागावं त्याचं सामाजिक भान म्हणजे काय
गेला असेल माझ्या त्याबद्दल मी दिलगिरी व्यक्त करतो.
गेला असेल म्हणजे अजून गेलाय का नाही गेला?
गेलाय म्हणा ना, असेल कसं म्हणताय?
आहे.
नाही, गेलाय साहेब, दिलगिरी व्यक्त करतो आणि सर्वांची सर्वांची क्षमा मागतो.
बघा, एका सांगतो तुम्हाला की कसं आहे की एखाद्या ठिकाणी त्याच्या लोकांच्या भावना तिथं निगडीत आहेत, लोकांचं श्रद्धास्थान पालिकेत. तुम्ही सांगा बरं छाती टोकपणे की मी एक मिनिट की मी असं एकही एक इंचाचं सुद्धा ऍडजस्टमेंटचं काम केलं नाही मी माझ्या सर्व्हिसमध्ये. असं सांगू शकता का तुम्ही ठामपणे? तुम्ही सांगू शकता का की बाबा म्हणजे मी तुम्ही काय गैरप्रकार केला म्हणून असं म्हणत नाही. एक सामाजिक भान किंवा एक लोकांची विनंती किंवा एक कोणाच तरी काय याच्यासाठी सोयीसाठी ऍडजस्टमेंट म्हणून एक इंच
नाही नाही अजिबात नाही. चालू दे, सांगा म्हणा, या विषयावर बोलूया आम्ही, या विषयावर बोलूया.
त्यांचं वाङ्मय वाचले, त्यांच्याबद्दल मला आदर आहे आणि या व्हॉट्सअपच्या माध्यमातून अनावधानानं माझ्याकडनं एक शब्द गेला चुकीचा, ते मला समजलं नाही, त्याबद्दल मी दिलगिरी व्यक्त करतो, सर्वांची क्षमा. यापुढे असं होणार नाही याची दक्षता.
मध्ये आज सकाळपासून सोशल मीडियाबद्दल एक एक घटना घडली असताना आपण सगळेजण महारा बसवेश्वर महाराजांच्या पुतळ्यासमोर जमला होता, काय झाले नेमकं?
गडहिंग्लज शहरामध्ये सर्व जाती धर्माचे लोक एक आहेत, पहिल्यांदा त्याचा उल्लेख करावा लागेल. सर्व भक्तिस्थानं ही सर्वांचीच आहेत, मग ते ख्रिश्चनांचा असू देत, लिंगायतांचा असू देत, मराठ्यांचा असू देत, मुस्लिमांचा असू देत, कधीही जातीय दंगल ह्या गडहिंग्लज शहरामध्ये झाली हा एकोप्याचं हे निदर्शन आहे. सर आपल्या सर्वांचं भक्तिस्थान जे बसवेश्वर महाराजांचा जो पुतळा आहे ह्या सर्वांच्या तरुण मंडळींनी आणि बुजुर्गांनी मिळून ते बसवेश्वर महाराजांचा एक आदर्श तरुण तरुणांच्या समोर, लोकांच्या समोर असावा, ही भक्ती मार्गाने सगळे जावेत ह्या हेतूनं त्या पुतळ्याची त्या स्थापना केली. आणि कुठल्या तरी एका नतद्रष्ट माणसानं चुकीची पोस्ट टाकल्याबद्दल गडहिंग्लज शहरातल्या सर्व जाती धर्माच्या लोकांच्या भावना दुखावल्या. त्याच्याकरता सन्माननीय त्या पुतळा कमिटीच्या अध्यक्षांनी सर्व समाजातले गडहिंग्लजकर पोलीस स्टेशनला साहेबांच्याकडे तक्रार द्यायला आले. तक्रार द्यायला आल्याच्या नंतर ज्यांनी पोस्ट टाकली त्या नालायकाला या ठिकाणी बोलवून घेतलं. बोलवून घेऊन त्याला माफी मागावी लाग-, लागली की माझ्या हातून हे चुकीचं कृत्य घडलेलं आहे, मी माफी मागतो, इथून पुढे असं कृत्य करणार नाही. आणि माफी मागून ह्या सर्वांच्या भावना दुखावलेल्या आहेत, त्याच्यावर त्याच्यावर पाणी त्याच्यावरती ते थांबलेलं आहे. सर्वांनी भक्तिभावानं राहावं हीच भावना, या भावनेतून तो ग्रुप ॲडमिन पण ह्या ठिकाणी होते, त्यांनी सांगितलं की चुकीची पोस्ट आहे, त्याबद्दल मी दिलगिरी व्यक्त करतो. त्यामुळे गडहिंग्लजकरांनी अशा पद्धतीनं शांततेच्या मार्गाने जायचा हा निर्धार हा कायमचाच आहे, त्याला सर्व नागरिकांनी, सर्व गडहिंग्लजकरांनी पाठिंबा दिलेला आहे.
अं, सेंदकर साहेब, आपण त्या व्यक्तीवर कोणती कायदेशीर कारवाई वगैरे काय केली आहे काय?
आज सकाळी बसवेश्वर महाराजांच्या पुतळ्याजवळ लिंगायत समाजातील किंवा सर्व गडहिंग्लजमधील नागरिक जमले होते की त्यांच्यामध्ये त्यांची तक्रार अशी होती की ह्या पुतळ्याबद्दल भोसले जे सेवानिवृत्त महापालिकेतले अधिकारी आहेत तर त्यांनी पुतळ्याचे रेलिंग बाहेर आहे, पाच फूट आहे, तीन फूट आहे आणि या संदर्भात सामाजिक भान ठेवायला पाहिजे होतं अशी जी पोस्ट टाकली तर त्या पोस्टवरून त्यांच्या भावना दुखावल्यामुळे सर्व लोक त्या ठिकाणी जमले होते आणि पोलीस स्टेशनला तक्रार देण्याकरता आले होते.
अभियंता
तर त्या अनुषंगाने ते जे भोसले आहेत त्यांना या ठिकाणी पोलीस स्टेशनला बोलावून घेऊन त्यांनी ही पोस्ट का टाकली किंवा त्याच्या पाठीमागची भूमिका काय आहे याच्याबद्दल चौकशी केली. त्यानंतर त्यांनी ही जी पोस्ट आहे ती त्यांनी अनावधानाने टाकलेली आहे आणि त्याबद्दल त्यांनी समाज ज्यांच्या भावना दुखावल्या त्या सर्व गडहिंग्लजकरांची त्यांनी जाहीर माफी मागितली आणि दिलगिरी व्यक्त केली. आणि जे ग्रुप ॲडमिन आहेत आजगेकर त्यांनीसुद्धा की ज्या आजरीकर त्यांनी देखील या जी चर्चा मिटिंग आयोजित केली होती पोलीस ठाण्यामध्ये त्या मिटिंगमध्ये त्यांनी देखील ही अशी चुकीची पोस्ट टाकली गेली आणि त्यांनी त्याबद्दल दिलगिरी व्यक्त केली. आणि यापुढे जे ग्रुप मेंबर आहेत त्यांनी अशा प्रकारच्या पोस्ट टाकू नये जेणेकरून सामाजिक वितुष्ट निर्माण होईल किंवा लोकांच्या भावना दुखावतील अशी त्यांनी समज देण्याची भूमिका घेतली आणि त्यांनी दिलगिरी व्यक्त केली. आणि या दोघांनी दिलगिरी व्यक्त केल्यामुळं आज हे गडहिंग्लजकरातले जे सर्व प्रमुख लोक आले होते तर त्यांनी त्यांना त्यांनी दिलगिरी व्यक्त केल्यामुळं पुढं काही तक्रार करायची नाही, त्यांनी तक्रार दिलगिरी व्यक्त केल्यामुळे त्यांनी त्यांची तक्रार थांबवलेली आहे.
अं, गुंडोचा एक लिंगायत समाज बांधव म्हणून आपली भावना काय आहे? या प्रकरणावर सध्या पडदा पडला आहे काय?
लिंगायत समाज बांधव म्हणण्यापेक्षा गडहिंग्लजकर म्हणून मी प्रथमतः सयाजी भोसले यांचा मी निषेध करतो.
ज्या पद्धतीनं <clears throat> त्यांनी नागरी मंचच्या ग्रुपवर ज्या पद्धतीनं पोस्ट केली ती अतिशय चुकीच्या पद्धतीने त्यांनी पोस्ट केली होती आणि ती पोस्ट गडहिंग्लजमधील सर्व नागरिकांना, लिंगायत समाजातील सर्व जाणकार मंडळींना, युवक वर्गाला सगळ्यांना समजल्यानंतर हळूहळू आज बसवेश्वर पुतळ्याजवळ सकाळी दहा वाजल्यापासून सगळी मंडळी जमा लागली आणि तिथून आम्ही पोलीस प्रशासनाला कळवलं. तिथून आम्ही सर्वजण पोलीस स्टेशनला आलो आणि सर्व जातीधर्मीय सर्व पदाधिकारी असतील, सर्व पक्षाचे सर्व पदाधिकारी असतील, आम्ही पोलीस स्टेशनला सयाजी भोसलेंच्या विरोधात तक्रार द्यायला आलो. आणि तक्रार देत असताना त्यांनी जे आपण जे कृत्य केलं आहे, जे आपण चुकीच्या पद्धतीनं जे वागलो आहे हे त्याच्या लक्षात आलं. त्यांनी समाजाची असू दे, गडहिंग्लज शहरातील सर्व नागरिकांची त्यांनी माफी मागितली. त्यामुळं गडहिंग्लजचे पोलीस निरीक्षक शिंदकर साहेबांनी आम्हाला विनंती सगळ्यांना केली, गडहिंग्लज शहर हे शांतताप्रिय शहर आहे आणि ह्याला कुठं तर गालबोट नको. त्यामुळं आम्ही सर्वजण गडहिंग्लज शहरातील सर्वजण आम्ही सर्व पक्ष राजकीय पक्षाचे सर्व कार्यकर्ते, समाज बांधव सर्वांनी आम्ही निर्णय घेतला की गडहिंग्लज हे आपलं गडहिंग्लज हे शांत शांततेमय शहर आहे आणि त्याला कुठेही गालबोट नको. एखाद्या नालायकामुळं जरी चुकीच्या पायंडा जर पडत असेल, शहराला याचा गालबोट लागत असेल, हे आम्ही समजून देखील आम्ही घेतलं. त्यामुळं या गोष्टीवर आज पडदा पडलेला आहे आणि त्याला माफी मागायला होती.
धन्यवाद.